दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी देगलूर हद्दीतील खाजगी ट्युशन चालक व मालक यांना पोलीस स्टेशनला बोलावून एक बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये मुलांच्या सुरक्षा संबंधाने चर्चा करण्यात आली, तसेच रॅगिंग संबंधाने सुद्धा चर्चा करण्यात आली. तसेच मुलींची जे छेडछाड होते त्या संबंधाने सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि खाजगी ट्युशनमध्ये जे पार्किंग असते त्या पार्किंगच्या संबंधाने सुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली. सी सी टी व्ही कॅमेरे हे सर्व क्लासेसला असणे अनिवार्य गरजेचे आहे, त्या संबंधाने सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली. सोबत मुलांची शिस्त व संस्कारी शिक्षण संबंधाने ह्या विषयातसुद्धा चर्चा झाली. तसेच व्हॉट्सअप ग्रुप सर्व ट्युशनवाल्यांनी ॲक्टिव्ह करणे व सर्व विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहणे ह्याच्यासुद्धा ह्या विषयात मार्गदर्शन झालं. सोबत व्यसनमुक्ती संबंधाने सुद्धा योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी पी आय मुंडे सरांनी केले. यावेळी Dikshit academy, Reddy sir classes, Rathod sir classes, Seva academy, Halikar sir classes, Biradar coaching classes, A B P classes, ideal academy, Dave sir classes, Sadhana classes इत्यादी क्लासेसचे चालक मालक यावेळेस हजर होते.